मला माहीत नाही म्हणून विचारतो.
प्रधानमंत्री जी के बारे में तीसरी दफ़ा की जिम्मेवारी मोदी साहब के ऊपर दे दी और वो कार्यक्रम हुआ. और उसके बाद आज हम ओथ सेरेमनी के लिए आए हैं.
नाही नाही, ते तसं नाही करायला पाहिजे. आजच नाही, माझा विरोध आहे पहिल्यापासून आहे.
एक बात सही है कि दोपहर को मुझे पता चला कि हमारे डेप्यूटी चीफ मिनिस्टर बीजेपी के जो देवेंद्र फडणवीस जी है महाराष्ट्र गवर्नमेंट में, हमारे महायुति के डेप्यूटी चीफ मिनिस्टर, तो उन्होंने एक स्टेटमेंट किया है.
असले कोणी कोणाविषयी उगाच स्टेटस ठेवायचे, कोणी कोणाविषयी बोलायचं, मग ते जात कोणची असो, हे नाही केलं पाहिजे. मी आजच नाही, निवडणुकीच्या अगोदरसुद्धा 2-3 महिन्यापूर्वी मी ही गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला स्टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं.
हमें कल रात को कांटेक्ट किया था.
झालं गेलं ते विषय झाला आहे, पण एखाद्याने टाकला असेल म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतोय.
उससे पहले हम सब राजनाथ सिंह जी, अमित भाई और नड्डा जी, इनके साथ एक हमारी मीटिंग भी हुई.
एखाद्याने जे टाकलं असेल असतंय ते एखादा अर्ध, म्हणून काय एवढं लगेच बंधन फांधन लगेच शक्ती दाखवायची काही गरज नाही. एवढं काय करायची गरज आहे लगेच? तुम्ही बी ठेवलेले आहेतच ना मागं, त्यांनी पण ठेवलेलेच आहेत भरपूर.
हमारे थोड़े बहुत महाराष्ट्र के जो लोकसभा के चुनाव हुए हैं, पूरे देश में हुए, लेकिन महाराष्ट्र के बारे में ये रिजल्ट ऐसा क्यों आया उसके बारे में थोड़ी बहुत चर्चा हुई.
त्यामुळं लई थोडंसं करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नये.
और तब मैंने उनको रिक्वेस्ट की थी कि हमारे आज लोकसभा का एक मेंबर है और राज्यसभा का एक मेंबर है, लेकिन 2-3 महीने में हमारे राज्यसभा के टोटल 3 मेंबर होने वाले हैं और लोकसभा के खुद सुनील तटकरे साहब है.
मी म्हणतोय ना, मी काय त्यांना एक न्याय देतो आणि मला एक देतो असं थोडंच. उगा ते एखादा अर्धा असतंय. मराठा समाजानं पण शांत राहावं आणि यांना शांत राहा म्हणायचं कामच नाही, कारण ते नेत्याने सांगितल्याशिवाय शांत नाही राहत. त्याच्यामुळे त्यांचा नेता काय आव्हान करीत नाही त्यांना, त्याच्यामुळे त्यांना ते कायदा सुव्यवस्था बिघडायची, त्यामुळे त्यांना सांगून काय उपयोग नाही.
ऐसा टोटल राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की मेंबरों की सदस्य संख्या
पण मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदा सांगितलं शांत राहताय राहा, एखादा अर्धा टाकीत असतं टाकू द्या त्याला काय, बघू आपल्याला किती दिवस सहन होतंय, करू द्या त्यांना चुका बऱ्याच.
पार्लियामेंट में और पार्लियामेंट में 4 होने जा रही है, राज्यसभा और लोकसभा पकड़ के. तो हमें एक सीट मिलनी चाहिए, ऐसे हमारी बात हुई है. वो बोले ठीक है, आपका कहना सही है, लेकिन उसके बाद कल उनका हमें मैसेज आया कि हम इंडिपेंडेंट चार्ज जैसा हमारे शिंदे साहब की पार्टी को दिया है वैसा एक मेंबर लेना चाहते हैं. तो आप सभी को पता है, पूरे देश को पता है, प्रफुल्ल पटेल साहब उन्होंने कैबिनेट मिनिस्टर के नाते बहुत दफ़ा सेंट्रल में काम किया है और कैबिनेट मिनिस्टर होते हुए फिर इंडिपेंडेंट चार्ज लेना हमें ठीक नहीं लगा. इसीलिए हमने बताया कि हम रुकने के लिए कुछ दिन के लिए तैयार है, लेकिन हमें कैबिनेट मिनिस्टरशिप चाहिए. तो ये सुनने के बाद वो बोले ठीक है, और फिर उन्होंने जो ऑफ़र की थी इंडिपेंडेंट चार्ज की, वो हमने नकार दी. ऐसा जो भी कल से बात हुई उसके बारे में ये सब हुआ है. और आज अभी 7:15 को मेरे ख्याल से सबको ओथ सेरेमनी के लिए बुलाया है. इसमें हम भी जा रहे हैं एज अ NDA K member के नाते.
मराठीमध्ये.
तो लोकसभेचा निकाल ज्यावेळेस लागला, लोकसभेचा निकाल लागल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की NDAची लगेचच मीटिंग बोलवलेली होती. म्हणजे 4ला निकाल लागत होता आणि 5ला बैठक बोलवली. मला काही 5ला लगेच जाता आलं नाही. मी आमच्या पार्टीचे प्रफुल्लभाई आणि सुनील तटकरे साहेबांना सांगितलं की आपण दोघंजण त्या मीटिंगला जावा, मी पुढच्या मीटिंगला मग आपण सगळेच जाऊ. आणि त्या प्रकारे हे दोघं मीटिंगला गेले होते. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे NDAचे मूळ सगळेच घटक पक्ष आहेत, परंतु त्यांची स्ट्रेंथ जास्त असल्यामुळं त्यांच्या दोघांच्या म्हणण्याला एक महत्त्व तिथं प्राप्त झालेलं होतं. आणि त्याच्या आधी मीडियामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या येत होत्या, आपण पण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यावेळेस स्वतः चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी सांगितलं की ताबडतोब दिवस आता तुम्ही पुढं ढकलू नका, ताबडतोब NDAची बैठक घ्या. NDAच्या बैठकीमध्ये NDAचे प्रमुख या नात्याने, NDA दल के नेता या नात्याने आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची निवड करू आणि ती निवड करून त्याच्याकरता सगळ्याच NDAच्या प्रमुखांना बोलवा, सगळ्या लोकसभा नवनिर्वाचित सदस्यांना बोलवा, राज्यसभेच्या सदस्यांना बोलवा. आणि तशा प्रकारची लगेचच मीटिंग माझ्या माहितीप्रमाणे 7 तारखेला झाली. 7 तारखेच्या बैठकीमध्ये आम्ही सगळेजण आलेलो होतो. तिथं 11 वाजता बैठक सुरू झाली, जवळपास 2 वाजेपर्यंत बैठक चाललेली होती. प्राईम मिनिस्टर स्वतः 12 वाजता आले आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे प्रमुख NDAचे घटक हे नड्डाजी, राजनाथ सिंग, चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार आणि अमित भाई असे सगळेच मिळून राष्ट्रपती महोदयांच्याकडे गेलो. राष्ट्रपती महोदयांनी पण आम्हाला वेळ दिलेली होती. तिथं आम्ही सगळ्या NDAच्या घटक पक्षांचं पत्र सादर केलं. त्याच वेळेस सगळ्या राज्यसभा आणि लोकसभेच्या सन्माननीय सदस्यांनी NDAच्या सही करून पाठिंबा देखील तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता दिला आणि त्याच्यात मोदी साहेबांनी पण नंतर मार्गदर्शन केलं. ती बैठक संपल्यानंतर मी आत्ता सांगितलं तसं राष्ट्रपती महोदयांचा वेळ घेतल्यानंतर राष्ट्रपती महोदयांना मी विनंती केली की तुम्ही आता निमंत्रित करावं, फुल मेजॉरिटी आमच्याकडं आहे. आणि त्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं ठीक आहे, मी संध्याकाळी याबद्दल मोदी साहेबांना वेळ देते आणि त्यांनी मोदी साहेबांना वेळ दिली. मोदी साहेबांनी भेटल्यानंतर आजचा शपथविधीचा दिवस ठरला आणि आज आम्ही सगळेजण त्या शपथविधीच्या करता आलो आहे. NDAचे घटक या नात्याने आमच्याशी त्याच मीटिंगमध्ये स्वतः पंतप्रधानांनी सांगितलेलं होतं की सगळ्या घटक पक्षांच्या प्रमुखांशी, इतर त्यांच्या मान्यवरांशी चर्चा करत असताना आमच्या म्हणजे राजनाथ सिंगजी, अमितभाई आणि नड्डाजी हे तिघंजणं चर्चा करतील. तशा पद्धतीनं नड्डांच्या घरी वेळ दिला गेलेला होता आणि त्यांनी प्रत्येकाला वेळ देऊन सगळ्यांशी चर्चा केली. त्यावेळेस राष्ट्रवादी
ये तुमने चालू कर दिया, बंद कर दो उसे.
काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांना सांगितलं की जरी आमचे लोकसभेला एकच जागा आलेली असली तरी राज्यसभेची पण एक जागा आहे आणि 2-3 महिन्यामध्ये आमच्या अजून राज्यसभेच्या 2 जागा वाढत आहेत, हे आम्ही त्यांच्या लक्षामध्ये आणून दिलं.
ऊपर वाला बंद करो, वो भी चलता है वाला.
म्हणजे टोटल स्ट्रेंथ आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 4 होती आहे, तर त्यामध्ये आम्हाला एक जागा मंत्रिमंडळामध्ये मिळाली पाहिजे ही आमची रिक्वेस्ट आहे. आणि तशा पद्धतीनं अनेकांनी भेटून त्यांचं त्यांचं काय सांगितलं असेल. काल त्यांचा शेवटी मला फोन आला, मी तिघांशी पण वेगवेगळं त्या ठिकाणी बोललो आणि त्यांनी सांगितलं की बाबा लोकसभेचा विचार करता तुमचा एक मेंबर निवडून आलेला आहे, अनेक घटक पक्ष हे कमी संख्येने निवडून आलेत, परंतु NDAचे घटक म्हणून आम्ही त्यांना प्रत्येकाला मंत्रिमंडळामध्ये घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये काहींना तर आलेले पण नाही आहेत कुणी त्यांचे सदस्य, परंतु ते राज्यसभेचे मेंबर आहेत आणि सोशल इंजिनिअरिंग म्हणून त्यांनाही कॅबिनेटमध्ये घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. पण कॅबिनेट मिनिस्टर न करता इंडिपेंडंट चार्ज द्यायचा अशा पद्धतीनं आमचं ठरलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला एक जागा इंडिपेंडंटची चार्जची देतो, ती आपण घ्या, राज्यमंत्रीपद परंतु इंडिपेंडंट चार्ज. आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या सगळ्यांचं काही प्रमुख आमच्याबरोबर भुजबळ साहेब होते, धनंजय मुंडे होते, आम्ही बरेच जण होतो. तर आमच्या सगळ्यांचं ठरलेलं होतं की यावेळेस आपण मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्र्याची जागा घेऊन ती प्रफुल्लभाई पटेल आमचे सिनियर आहेत त्यांना ती द्यायची. आम्ही त्यांना काल मी नंतर त्यांना सांगितलं की बाबा अनेकदा प्रफुल्लभाई पटेल साहेबांनी कॅबिनेट मिनिस्टर म्हणून ह्या वेगवेगळ्या सरकारमध्ये काम केलेलं आहे आणि त्याकरता तुम्ही त्या कॅबिनेट मंत्रिपदच दिलं तर ते जास्त संयुक्तिक होईल. ते म्हणाले की आम्हाला सगळ्यांनाच बरोबर घेऊन जायचं आहे. आम्ही आज वेगवेगळ्या मेंबर म्हणजे NDAचे जे घटक आहेत त्याच्यातल्या काही काहींचे संख्या जरी बऱ्यापैकी असली तरी त्यांनाही इंडिपेंडंट चार्ज आम्ही देतो आणि मग अशी तफावत जर केली तर ते योग्य राहणार नाही असं आमचं मत आहे. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला द्यायचं असेल तर आपण कॅबिनेट मंत्रिपद द्यावं, नाहीतर आमची थांबण्याची देखील तयारी आहे. थांबून आम्ही NDAला पाठिंबा देऊ. आम्ही म्हणजे दुसरं काही आमच्या मनात वेगळं काही नाही आहे. आम्ही मनापासून NDAच्या बरोबर राहायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे, देशाच्या हिताकरता, एकंदरीत डेव्हलपमेंट करता. अशा प्रकारची भूमिका आम्ही पक्षाने त्यांच्यापुढं मांडली आणि नंतर का होईना आता मंत्रिमंडळ पूर्ण एकंदरीत 82 का 83 सन्माननीय सदस्य मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मिनिस्टर आणि MOU state minister होऊ शकतात. त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगितल्यानंतर ते म्हणले की ठीक आहे, आम्ही पुढच्या वेळेस तुम्ही म्हणताय त्या गोष्टीचा विचार करू. पण अशा पद्धतीनं आम्ही आता आज इथं आलो. धीरज शर्मा यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवकांची देशाची जबाबदारी सोपवण्याचा निर्णय पार्टीने घेतला. त्याचंही पत्र आम्हाला द्यायचं होतं, तेही आम्ही धीरजजींना दिलेलं आहे, ते आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यांनी युवकांची चांगली ताकद, चांगली शक्ती संपूर्ण देशामध्ये त्यांना मागचा अनुभव आहेच आणि त्याच्यातनं त्यांनी चांगलं काम करावं अशा प्रकारच्या मी स्वतः व्यक्तिशः आणि पक्षाच्या वतीनं पण त्यांना शुभेच्छा देतो. पूर्णपणे आज त्यांच्यावर आता ती जबाबदारी असताना कुठलंही काम करत असताना पक्षाची प्रतिमा वाढेल, पक्षाला बळकटी येईल, यूथ जास्त पक्षाच्या बरोबर जोडला जाईल अशा पद्धतीचं काम इतर सहकारी मित्रांना घेऊन देखील धीरज शर्मांनी करावं अशा प्रकारच्या माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. आत्ता 7:15 आम्हाला शपथविधीच्या करता राष्ट्रपती भवनमध्ये बोलवलेलं आहे. त्याकरता आम्ही शपथविधीला इथून आपल्याशी बोलल्यानंतर तिकडे जाणार आहोत. शपथविधी झाल्यानंतर एक डिनर पण आहे आणि डिनर झाल्यानंतर रात्री आम्ही मुंबईला परत जाणार आहे. उद्याच्याला आमचा वर्धापन दिन आहे 25वा. इथल्या वर्धापन दिनाच्या संदर्भामध्ये स्वतः धीरज शर्मा इथं थांबून इथलं फ्लॅग होस्टिंग असेल, बाकीचे जो काही कार्यक्रम असेल आमच्या वर्धापन दिनाचा, ते आमची इथं इकडची टीम साजरी करेल. आम्ही सगळ्यांनी उद्या 3 वाजता षण्मुखानंद हॉलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाची मीटिंग बोलवलेली आहे, कार्यक्रम घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही आमची आमची भूमिका मांडू. उद्याच्या काळामध्ये पक्षाची वाटचाल कशी राहणार आहे त्या पद्धतीची संपूर्ण सगळ्या गोष्ट तिथं समजावून सांगू. त्याच्यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ही काढण्याच्या करता अयशस्वी ठरलो आणि त्याच्यातनं तोही त्याचा मतदार आमच्यापासून बाजूला गेला. आणि तिसरं, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याचा मोठा फटका विशेषतः मराठवाड्यामध्ये संभाजीनगरची जागा सोडून सर्वच जागेमध्ये आम्हाला त्या ठिकाणी बसला. आणि अशा पद्धतीनं ह्या काही काही गोष्टी त्याचं विश्लेषण मधी भाजपची मिटिंग झाली, त्याच्यामध्ये देवेंद्रजींनी पण केलं. आमची मिटिंग त्याच्या आधी झाली मुंबईमध्ये, त्यावेळेस आम्ही पण त्याच्यामध्ये काय आमच्या आमदारांच्याकडनं पण समजून घेतलं, आम्हालाही जे वाटतं ते तिथं सांगण्याचा प्रयत्न केला. आणि अशा प्रकारे पुन्हा ज्या काही गोष्टी, कापूस असेल, दूध असेल, सोयाबीन असेल, त्याच्या संदर्भातलं कांदा असेल, या सगळ्या पिकांच्यामुळं आणि दुधाच्या व्यवसायाच्या रेट कमी आल्यामुळं पण शेतकऱ्यांच्यामध्ये नाराजी पाहायला मिळत होती आणि त्याच्यात महायुती कमी पडली. त्याचा फटका ह्या जागा महायुतीच्या कमी होण्याच्या करता निश्चितपणे झालेला आहे, ही पण फॅक्ट मी नाकारू शकत नाही.
मराठा आरक्षण प्रश्नी, मराठा आरक्षणाचा आता तुम्ही उल्लेख केला. पुन्हा एकदा मनोज जरांगे आंदोलनाला, उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर विधानसभेला असं पाडू की 5 पिढ्यांना लक्षात ठेवलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आहे.
नाव घेऊन पाडू.
ह्या संदर्भामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आमच्यातले काही प्रमुख लोक यांची चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. ते सगळे सोयऱ्याच्या संदर्भातला प्रश्न आहे आणि त्याच्याबद्दल सरकारच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं त्या संदर्भामध्ये कुणी बोलायचं काय बोलायचं हे आमचं ठरलेलं. आज शपथविधी आपला देशाचा पंतप्रधान पदाचा झाल्यानंतर आम्ही सगळेच जण रात्री उशिरा मुंबईमध्ये जातो आणि त्याही संदर्भामध्ये जे काही लक्ष घालून मार्ग काढायचा तो काढण्याच्या करता आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहू.
दादा, एक असं एक सांगता येत आहे की तुमची जी वोट बँक आहे ती भाजप किंवा शिंदेकडे ट्रान्सफर झाली नाही. नेत्यांचे पण तशा प्रकारचे वक्तव्य आलेले आहेत.
असं नाही, मी तुम्हाला सांगतो, अपयश ज्यावेळेस येतं ना त्यावेळेस वेगवेगळे जण वेगवेगळ्या प्रकारच्या सल्ले देतात, वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना करतात आणि आम्ही मग काही त्याच्याबद्दलचं मत व्यक्त केलं तर त्याच्यात पुन्हा मग राष्ट्रवादीचे अजित पवार असं म्हणले, प्रफुल्ल पटेल तसं म्हणले, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ असं म्हणले आणि त्याच्यातनं आम्हाला आता ह्या गोष्टी वाढवायच्या नाहीत. आम्ही मुंबई इथं पण बसलो होतो प्रफुल्लभाईंच्याच घरी, एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि सुनील तटकरे, प्रफुल्लभाई, त्याच्यामध्ये भुजबळ साहेब पण होते सगळे. म्हणजे आम्ही अनेकदा आज पण तटकरेंच्या घरी दुपारी आम्ही देवेंद्रजी वगैरे बसलो होतो. आम्ही याच्यामध्ये फार बारकाईनं लक्ष घालून हे सगळं दुरुस्त करण्याची मानसिकता महायुतीच्या सर्वांनीच ठेवलेली.
मंत्रिपद न मिळाल्यामुळे दादा एक कार्यकर्त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे का जी प्रतिक्रिया येत आहे?
नाही, मी आत्ताचं स्टेटमेंट केल्यानंतर आपण आत्ता सगळे लाईव्ह बघतच असतील माझे कार्यकर्ते आणि उद्याच्याला मी षण्मुखानंद हॉलमध्ये देखील त्यांना जे काही सांगायचं ते सांगेन, त्यांनाही त्या ठिकाणी ते ऐकतील. असा कुठेही काही वेगळं घडलं आणि त्याच्यातनं काहीतरी वेगळं पुढं आलं असं काही समजण्याचं कारण नाही.
दादा, कॅबिनेट मिळेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत सहभागी होणार, मंत्रिमंडळात सहभागी होणार नाही का? कारण तुम्ही म्हणताय पुढच्या वेळेस सहभागी होईल, पण तुमचे तर खासदार लोकसभेत एकच असणार आहे जी आजची परिस्थिती आहे.
मी तुम्हाला अहो मी तेच सांगितलं, तुम्ही सगळं ऐकलं नाही का की आज आमचा एक लोकसभेचा एक राज्यसभेचा आहे. 2-3 महिन्यात आमचे 3 राज्यसभेचे आणि 1 लोकसभेचे 4ची संख्या होणार आहे. इथं साधारण लोकसभा राज्यसभा हे दोघांचे सदस्य संख्या एकत्र करूनच चर्चा त्या ठिकाणी होत असते. जरी पार्लमेंटमध्ये लोकसभेचेच मेंबर ह्यांची निवड करत असले तरी, म्हणजे 272चा आकडा जो गाठायचा असतो तो जरी गाठायचा असला तरी राज्यसभेमध्ये देखील वेगवेगळी महत्त्वाची बिलं पास करण्याच्या करता मध्ये तुम्हाला आठवत असेल UPAचं सरकार असताना तिथं बहुमत नसताना खूप अडचणी त्या ठिकाणी यायच्या, किंवा UPAच्या नंतर विशेषतः NDAचं पहिल्या वेळेस सरकार आलं त्यावेळेस पण बऱ्याचदा बिल दोन्ही सभागृहात पास करावं लागतं, अशा अडचणी येतात. आणि शेवटी देशाचा कारभार करत असताना दोन्ही राज्यसभा आणि लोकसभेमध्ये तुम्हाला मेजॉरिटी असली पाहिजे. तशा पद्धतीनं NDAचा प्रयत्न आहे आणि आम्ही देखील NDAचे घटक असल्यामुळं आम्ही तर त्याच्यामध्ये म्हणतोच आहे की आम्हाला एकच जागा मिळाली हे आमचं अपयश, म्हणजे माझं अपयश आहे. तर ती सगळी जबाबदारी माझ्यावर घेतलेलीच आहे, स्वीकारलेलीच आहे.
सर, आप लोग कह रहे हैं कि इंतजार करेंगे, आप लोग कह रहे हैं इंतजार करेंगे, उधर इंडिया ब्लॉक के जो तमाम लीडर्स हैं वो भी कह रहे हैं कि हम सही समय का इंतजार, तो क्या ऑप्शन आप भी उधर खुले रखेंगे?
राज्यात विस्तार होईल असं वाटतं? राज्यात विस्तार करावा का शेवटचे?
कोशिश क्या ये भी गुंजाइश है?
एक मिनट, इंडिया वालों ने जो बोलना है उनके एमपीज को सबको साथ रखने के लिए उनको ये स्टेटमेंट करना ही पड़ता है. हमने भी बहुत दफ़ा हमने रूलिंग पार्टी में, अपोजिशन पार्टी में काम किया है. हम जब अपोजिशन में रहते हैं तो हमारे विधायकों को, सदस्यों को, नहीं नहीं अभी चेंज होने वाला है, अभी 2 महीने के बाद, 6 महीने के बाद, ऐसा बताना पड़ता है. आप भी देखो कि 294 इतनी बड़ी स्ट्रेंथ है टोटल. ये अभी अभी बाद में भी कुछ कुछ जो इंडिपेंडेंट है, जो छोटे छोटे पार्टी है, उनको भी ऐसा लगता है कि 5 साल अपने यहाँ डेवलपमेंट अगर नहीं हुई तो आगे कैसे चुनाव के लिए हम जाएंगे, तो इसीलिए अपने को भी रूलिंग पार्टी के साथ जाना चाहिए. ऐसे भी बहुत लोगों के मन में आता है. आप अभी थोड़ा सा रुको, अभी तो शुरुआत है, बहुत
दादा, तुमच्या
दादा,
कुछ बाकी है.
दादा, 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 तुमचे आमदार संपर्कात आहेत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे, रोहित पवार बोलले.
राज्यातला विस्तार,
मी त्याच्याबद्दल एवढंच सांगतो की आमचे आमदार आमच्याबरोबर आहेत आणि जे त्यांच्या संपर्कात असतील तर त्यांनी त्याबद्दलचा निर्णय घ्यावा. या संदर्भात मी तुम्हाला सांगतो, हे एक लोक आमदारांना मी आत्ता त्यांना काय सांगितलं, आमदारांना किंवा आपल्या सदस्यांना एक थोडंसं इकडं तिकडं कोणी जाऊ नये याकरता हे सांगायचं असतं.
दादा, राज्यात विस्तार शेवटचे 4 महिने राज्यात देखील मंत्रिमंडळाचा विस्तार व्हावा असं वाटतंय?
पावसानं काल खूपच
तुमची नेमकी काय मागणी?
हो हो, वाटतंय.
दादा
आपल्या कॅबिनेट किती आहे?
मंत्रिमंडळात ज्या जागा 29 पेक्षा 43 भरायच्या असतात, जवळपास 14 जागा रिक्त आहेत. त्या 14 जागा आम्ही तिघांनी एकत्र बसून त्या ठिकाणी भरल्या पाहिजेत असं माझं मत आहे. आणि त्याला स्वतः देवेंद्रजींनी, एकनाथरावांनी पण सकारात्मक त्याकडं बघितलेलं आहे, त्यांची पण तशीच भावना आहे.
दादा, या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खरं तर तुमच्या मित्रपक्षांकडनं दावा करण्यात येतोय की विशिष्ट समाजाची मतं जी आहेत ती वळवली गेली आहे. वोट जिहादचा मुद्दा जो आहे तो या सगळ्या निवडणुकीमध्ये इम्पॅक्टफुल ठरला असा तुमच्या मित्रपक्षांचा दावा आहे.
वळवली गेली नाही, त्यामध्ये काही घटकांची मतं, काही समाजाची मतं ही महायुतीपासून दुसरीकडे जाण्याच्या करता, उदाहरणार्थ संविधानाच्या निमित्तानं संविधान बदलणार, संविधान बदलणार अशा प्रकारचं नेरेटिव्ह त्या ठिकाणी डेव्हलप करण्यात आला आणि त्याला नाही म्हटलं तरी मागासवर्गीय समाज आणि आदिवासी समाज ह्याच्या मनामध्ये भीती झाली, ती भीती आम्ही काढायला कमी पडलो. नंबर 1.
पुण्यात
नंबर 2, या संदर्भामध्ये मराठा आरक्षणाच्या बद्दल देखील एक प्रकारची भावना की बाबा आम्ही कुठेतरी वास्तविक मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला, म्हणजे ह्या महायुतीच्या सरकारने मागे एकदा सुरुवातीला आम्ही घेतला होता, त्यावेळेस पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री होते, परंतु त्यावेळेस आमचं टिकलं नाही, हायकोर्टाचंच आमचं ते नाकारलं. पुन्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी घेतला, त्यावेळेस हायकोर्टात टिकलं, परंतु नंतर सुप्रीम कोर्टामध्ये उद्धवजी ठाकरे आणि आम्ही सगळेजण मंत्रिमंडळात असताना ते नाकारलं गेलं. त्याच्यानंतर मग पुन्हा आता तिसऱ्यांदा एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर हे सगळं जी काही मागणी आली ती पुढं आल्यानंतर हायकोर्टात का टिकलं नाही, सुप्रीम कोर्टात काय टिकलं नाही, त्याच्यात काय दुरुस्ती अजून केली गेली पाहिजे, काय सुधारणा केल्या गेल्या पाहिजेत, त्या सगळ्याचा अभ्यास करून तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून, टॉपच्या वकिलांशी चर्चा करून आम्ही ते बिल आता आणलेलं आहे, ते मंजूर केलं आहे. त्याच्यात आता 10% आरक्षण हे मराठा समाजाला मिळालेलं आहे. तिथं मागे मराठवाड्यामध्ये जे काही निजामशाही होती त्याच्या संदर्भातले पण काही लोकांचे कुणबीचं बद्दल तक्रार होती, तेही तक्रारीमध्ये दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. जे काही करता येईल ते ते कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये करून आम्ही पुढे जाण्याचं ठरवलं. परंतु त्याबद्दल देखील एक अशा प्रकारची भावना निर्माण करण्यात आली की बाबा हे सरकारच अजून काही गोष्टीमध्ये कमी पडत आहे आणि ती नाराजी देखील आम्हाला सहन करावी लागली, विशेषतः मराठवाड्यामध्ये.
तुमचे मित्रपक्ष मुसलमानांना कुठेतरी दोष देताना पाहायला मिळतो.
नाही, आम्हाला हे का हे दोष कुठं, असं कुठल्या समाजाला दोष देता येत नाही. ह्यामध्ये आपला संपूर्ण देशामध्ये 18 पगड जाती, 12 बलुतेदार सगळेजण राहतात, वर्षानुवर्ष राहतात आणि त्याच्यामुळं हे त्या त्या त्यांनी कुणाला मतदान करावं लोकशाहीमध्ये हा त्यांचा अधिकार आहे. आम्ही लोक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची धर्मनिरपेक्षता ह्या दृष्टिकोनातून पुढे चाललेलो आहे. सेक्युलर विचारधारेचे आम्ही मेंबर आहोत, पण आम्ही विकासाच्या करता NDAच्या बरोबर आहोत, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्या प्रकारे एकंदरीत चाललेलं आहे. कधी कधी तुम्हाला सगळ्याच गोष्टी तुमच्या मनासारख्या होत नसतात, त्याच्यामुळे देशाच्या वाटचालीच्या करता, देशाच्या भवितव्याच्या करता काही गोष्टी कराव्या लागतात, त्या पद्धतीनं आम्ही केलेलं आहे.
तुम्ही आता मंत्रिपद घेतलं नाही याचा एक राजकीय गॉसिप तुमच्या विरोधकांकडून असा केला जातो की कदाचित विधानसभा महायुती एकत्रित लढवणार नाही, या त्याचे संकेत आहेत का?
असले कुठलेही संकेत नाही. माझा स्वभाव किती स्पष्ट आहे ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी जे सांगितलेलं आहे तेच खरं आहे. दुसऱ्यांनी जर काही कुठलं चर्चा केली तर ते अफवा आहे, त्याच्यावर कृपया कोणी विश्वास ठेवू नये.
दोन नेत्यांमध्ये तुम्ही जे तुमच्या आजूबाजूला दोन नेते आहेत, यांच्यातला एक संघर्षाचा भाग हा होताही.
नाही नाही, असं तुम्ही आता तुम्हाला तुमच्या देखत त्या दोघांना मिठी मारायला लावता का?
दुपारपासून माध्यमांमध्ये
आम्ही तिघे एकमेकांना मिठी मारू कशा करताय? हे बरोबर नाही. आम्ही सगळेजण एक परिवार म्हणून सगळे काम करतोय आणि पुढेही एक परिवार म्हणूनच मजबूतीनं पुढे जाण्याचा आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे.
पुण्यात काल
विधानसभेच्या आधी
हा,
पुण्यात काल खूप जोरदार पाऊस झाला.
पुण्याच्या संदर्भात सातत्याने विभागीय आयुक्त, collector, PCMC commissioner, PMC commissioner, PMC CP, PCMC CP, PMRDA commissioner ह्या सगळ्यांच्या संपर्कात आहे. इथं जरी असलो तरी इथून सकाळपासून दोन दोनदा काल पण सूचना करून ताबडतोब जे काही बाहेर पडू नका, शनिवार रविवार येलो अलर्ट आहे, तुम्ही बाहेर पडू नका, अशा सगळ्या गोष्टी आणि सगळी काळजी सगळ्यांना घ्यायला सांगितलेली. पोलीस खात्याला सांगितलेलं, कायदा सुव्यवस्था बघायची तुमची जबाबदारी असली तरी हे एक वेगळ्या प्रकारचं संकट आहे. तुम्ही पण आपल्या आपल्या पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये कुठं काही प्रशासकीय म्हणजे महानगरपालिका त्यांची यंत्रणा राबवत असताना, रेव्हेन्यू विभाग त्यांची यंत्रणा राबवत असताना, सरकारचा कुठलाही विभाग कोणती यंत्रणा राबवत असताना तिथं मदत लागली तर पोलिसांनी ते आपलं स्वतःचं काम समजून त्या ठिकाणी करायचंय. तसंच आता पालखी निघते, आपल्याला माहिती आहे, देहू आणि आळंदीवरून पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनाच्या करता पालखी निघते. हा आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम असतो. त्याची पण बैठक मी आज 9 तारीख, उद्या 10, 11 का 12 तारखेला लावलेली आहे, त्याचाही आढावा घेतोय. आणि याही संदर्भामध्ये जिथं कुठं विशेषतः पुण्यामध्ये या घटना घडतायत त्याचं कारण बऱ्याचदा जे काही वसुंधरेचा अस्तित्व निर्माण झाल्यानंतर जे ओढे नाले होते ते बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण करण्यात आलं, बुजवण्यात आलं, काही काही ठिकाणी तिथं इमारती बांधण्यात आल्या आणि त्याच्यामुळं हा सगळा फटका बसतोय. त्याचाही सर्वे करायला सांगितलेला आहे राजेंद्र भोसलेंना आणि कलेक्टरना पण सांगितलेलं आहे, महिवालला पण सांगितलेलं आहे, असं सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि सतत त्यांच्या संपर्कात आहे. आणि ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजेत, जी जी पावलं सरकार म्हणून उचलायला पाहिजेत, जी जी खबरदारी सरकार म्हणून घ्यायला पाहिजे ती ती सरकार त्या बाबतीमध्ये घेत आहे.
चलो.
Thank you.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
जब लोकसभा.